नमस्कार, मी डॉक्टर एस डी सानप, भारतीय हवामान विभाग, पुणे. मागील महिन्यामध्ये आपल्याला मुसळधार पाऊस पडलेला दिसून आला आणि आता गेल्या काही दिवसांपासून आपण बघत आहोत की महाराष्ट्रातील बहुतांश ठिकाणी पावसाची तीव्रता खूपच कमी झालेली दिसून येते. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया की हा जो खंड पडलेला आहे हा कशामुळे पडलेला आहे, अजून किती दिवस हा खंड असणार आहे, परत मान्सूनची वाटचाल कधी सुरू होणार आहे आणि june mdhe paus कसा पडणार आहे, या सगळ्या गोष्टींवर आपण आज चर्चा करूया. तर मागची मागील महिन्या मागण्या महिन्याच्या शेवटी आपण बघितलं की चोवीस तारखेला मान्सून हा महाराष्ट्रामध्ये दाखल झाला, तळ कोकणामध्ये दाखल झाला आणि नंतर पंचवीस सव्वीस तारखेला त्यांनी महाराष्ट्रातील बहुतांश जो प्रदेश आहे तो व्यापला आणि बऱ्याच ठिकाणी मुसळधार पाऊस आपल्याला बघायला मिळाला. कोकण गोवा असेल, मध्य महाराष्ट्र असेल, विदर्भ विदर्भातील काही ठिकाणी असेल, जास्त जास्त पाऊस आपल्याला पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि कोकण गोवामध्ये बघायला मिळाला. नंतर सव्वीस सत्तावीस तारखेनंतर पाऊस पावसाचा जोर कमी हो कमी झालेला आपल्याला दिसून आलेला आहे आणि तो कशामुळे झाला तर बेसिकली अरबी समुद्रामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र चो तेवीस चोवीसच्या दरम्यान तयार झालं होतं आणि नंतर ते पूर्व पश्चिम पूर्व उत्तर पूर्व दिशेने गेल्यामुळे आणि ते मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये स्थित झाल्यामुळे बऱ्याच ठिकाणी आपल्याला मुसळधार पाऊस बघायला मिळाला. नंतर ते जे कमी दाबाचं क्षेत्र होतं ते विरलं गेलं आणि मान्सूनच्या वाऱ्यांचा जोरही कमी झाला आणि त्यामुळे बऱ्याच ठिकाणी आपल्याला पाऊस पावसाचा जोर कमी झालेला दिसून येतो. आता ही जी परिस्थिती आहे, आता मान्सूनचे वारे जरी सेट झाले असले तरी त्याचा जोर कमी आहे आणि कोणतीही सिस्टम म्हणजेच कमी दाबाचं क्षेत्र तयार अरबी समुद्रामध्ये किंवा बंगालच्या उपसागरामध्ये आता तरी स्थित नाही आणि या परिस्थितीमुळे आपल्याला बऱ्याच ठिकाणी कमी पाऊस पडलेला दिसून येतो किंवा दुपारपर्यंत ऊन पडताना दिसतंय आणि नंतर थोडेसे क्लाउड्स येतात किंवा तुरळक ठिकाणी, अगदी तुरळक ठिकाणी आपल्याला पाऊस पडताना दिसतो. तर प्रश्न असा पडतो की आता येणारे दिवस हा जो खंड आहे किंवा पावसामध्ये पडलेला गॅप आहे हा परत कधी म्हणजे हा बंद होऊन परत पाऊस कधी सुरू होईल? तर आता येणारा जो एक आठवडा आहे यामध्ये तरी यामध्ये तरी अशीच परिस्थिती असण्याची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होण्याची शक्यता आहे, परंतु सर्वदूर आणि मुसळधार पावसाची शक्यता येणाऱ्या काही दिवसांमध्ये तरी नाही आहे. तुरळक पाऊस दुपारपर्यंत ऊन आणि नंतर क्लाउड डेव्हलपमेंटमुळे मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची, काही ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रातील काही ठिकाणी येलो अलर्ट काही दिवसांसाठी, येणाऱ्या चार पाच दिवसांसाठी वेगवेगळ्या जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट दिला गेलेला आहे, परंतु त्यामध्ये खूपच मुसळधार पावसाची शक्यता तरी आता दिसून येत नाही. तर मग मान्सून परत रिवाईव्ह कधी होईल याच असं जर विचाराल तर बारा ते तेरा तारखेनंतर परत मान्सूनचे वारे जोर धरण्याची शक्यता आहे आणि महाराष्ट्रामध्ये परत मान्सूनचा पाऊस रिवाईव्ह होण्याची शक्यता बारा ते तेरा जून नंतर दिसून येते. तर perniyogya paus होईल की नाही असं जर तुम्ही विचाराल तर ज्या ठिकाणी जसं की पश्चिम महाराष्ट्रामध्ये चांगल्या प्रकारे पावसाची नोंद झालेली दिसून येते आणि आता जो गॅप मिळालेला आहे यामध्ये शेतकऱ्यांनी आपली शेतीची कामं किंवा मशागतीची कामं हाती घेणं गरजेचं आहे आणि ते त्यांनी डेफिनेटली घेतलंच असेल. तर पेरणीविषयी जर विचाराल तर त्याविषयीच्या ज्या सूचना आहेत त्या कृषी विषयक कृषी विभागाकडून येणाऱ्या सूचना आहेत त्याचं पालन करणं शेतकऱ्यांना गरजेचं आहे आणि त्यानुसार त्यांनी पुढची कृती करणं गरजेचं आहे. जून महिन्याचा पाऊस यावर्षी कसा असेल याविषयी जर तुम्ही विचाराल तर यावर्षी जूनचा पूर्ण भारताचा जर विचार कराल तर तो सरासरीपेक्षा जास्त असण्याची शक्यता आहे आणि महाराष्ट्राचा जर विचार कराल तर तो सरासरी इतका किंवा सरासरीपेक्षा जास्त असण्याची शक्यता यावर्षी तरी आहे.